कल्याण आणि बदलापूर दरम्यान पादचारी पूल अर्थात एफ ओ बी वरील गर्डर बसविणे व उतरवणे म्हणजेच लॉन्चिंग आणि डी लॉन्चिंग या कामासाठी शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर ते रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर पर्यंत मध्यरात्री एक वाजून पन्नास मिनिटापासून ते तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत असा दीड तास चार ठिकाणी अप आणि डाऊन एसी मार्गावर विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक परिचालित करण्यात येणार आहे. ब्लॉकमुळे अप मेल एक्सप्रेस या कर्जत पनवेल दिवा मार्गे वळविण्यात येणार असून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोणार्क एक्सप्रेस, विशाखापट्टणम लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस या कल्याण स्थानकावर नियोजित थांबा असलेल्या गाड्यांना प्रवाशांच्या सोयीसाठी पनवेल आणि ठाणे येथे थांबा देण्यात येईल, जेणेकरून कल्याण येथे चढणारे किंवा उतरणारे प्रवासी आपला प्रवास सुलभपणे करू शकतील. तर up mail express Hyderabad Chhatrapati Shivaji Maharaj terminus Hussain Sagar express Vangani स्थानकावर तीन वाजून तेरा मिनिटापासून तीन वाजून वीस मिनिटापर्यंत थांबविण्यात येईल. उशिरा थांबणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्यांच्या तसेच सुट्टी विशेष गाड्या आवश्यकतेप्रमाणे संचालनात्मक कारणास्तव वळविण्यात येतील. ब्लॉक कालावधीत कल्याण आणि कर्जत स्थानकादरम्यान उपनगरीय सेवा उपलब्ध राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून दोन वाजता सुटणारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अंबरनाथ लोकल रद्द राहील. अंबरनाथ येथून दहा वाजून पंधरा मिनिटांनी सुटणारी अंबरनाथ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल रद्द राहील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रात्री बारा वाजता सुटणारी कर्जत लोकल ठाणे येथे शॉर्ट टर्मिनेट केली जाईल. कर्जत येथून अडीच वाजता सुटणारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल ठाणे येथे शॉर्ट टर्मिनेट होईल आणि ठाणे येथून चार वाजता सुटेल, असे प्रसिद्धी पत्रक मध्य रेल्वे मुंबई येथून जारी करण्यात आले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.